जम्मू काश्मीर येथील पहिलगाम मध्ये दहशतवाद्याकडून झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण देशातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत देशभरात पाकिस्तान विरोधात जोरदार आंदोलन करण्यात येत असून आज कोल्हापुरातील तवडे हॉटेल चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पाकिस्तानचा झेंडा असलेला बॅनर शिवसैनिकांनी जाळला यावेळी शिवसैनिकांनी केलेल्या के पाकिस्तानविरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दनानून सोडला होता

त्या अतिरेक्याने जाळेला आहे खरं तर ह्या केंद्र सरकारने त्या पाकिस्तानच जाळलं पाहिजे म्हणून आमची घोषणा होती जलादो जलादो पाकिस्तान जलादो किती वर्ष लुट्टपुटी लढाई खेळायची का त्यांची लाड करायची कशाने लाड करायचे आज पाणी बंद करणार पाणी बंद करणार एकाच दिवसात पाणी बंद होणार आहे तर माझं मत एकाच दिवसात पाणी बंद होणार नाही आहे हिंमत असेल तर जी लोक आपली गेले ते डबल माणसं त्यांची माराने मुंडकी आणू इथं देशात आणा तरच पाकिस्तानला त्यांना कळेल की भारताने हिंदुस्थानची ताकद काय ते प्रत्येक वेळी असं का घडतं निवडणुका लागल्यानंतर हल्ले का, लाग का होतात अतिरेकी का जागे होतात हा एक संशयाचा तुम्हाला सांगतो एक विषय का असं होतंय पहलगाम त्याच्या आधी पुलवामा हल्ला झाला आरडीएक्स देशात येतं कुठल्या आरडीएक्स देशात तपल्या त्या तपास झाला का ही लोक दोन हजार लोक एका ठिकाणी अशी होती की जो सुरक्ष सुरक्षा रक्षक चर काय करत होते गुप्तचर खातं काय करत होतं यांना का कळत नाही अशा गोष्टी सैर वेळ दोन तास अतिरेकी थांबतात मारून जातात लोकांना अरे किती लोकांचे तुम्ही बळी घेणार आहे किती लोकांचे त्यामुळे आता नुसते इशारा देण्यापेक्षा थेट पाकिन हल्ला करा कारण हे जी मूळ यंत्रणा आहे हे लष्कर आहे खेळणं त्यामुळे जर काय करायचं असेल आणि लोकांना तर न्याय द्यायचा देशात तर माझी ह्या केंद्र सरकारला विनंती आहे डायरेक्ट हल्ला करा आणि नेस्ताना पाकिस्तानला करा अशी सर्व जनतेची मागणी आहे आता सोमवारी ह्या संदर्भात मी स्पष्ट भूमिका आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावतीने सोमवारी ह्या संदर्भात मी स्पष्ट भूमिका मांडतोय आणि काय महत्वाचे मुद्दे कोल्हापुरात आहेत कोल्हापूर सुरक्षितच नाही आहे आणि त्यासाठी आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटून आमची भूमिका स्पष्ट करणार आहे